नमस्कार, आजच्या व्हिडिओत कियारा अडवाणीला आवडायचा चहा तयार कसा करायचा ते सांगणार आहे. त्यासाठी एक विलायची, दोन लवंग, थोडेसे अद्रक, साखर, चहापत्ती, पाणी लागणार आहे. नंतर गॅस पेटवून पातेले ठेवून नंतर दोन कप पाणी टाकू. आता पाणी उकळायची वाट पाहू. पाणी उकळत आहे. उकळल्या पाण्यात अद्रक, लवंग, विलायची टाकून घेऊ. छानसं उकळत आहे, त्याला कलर पण येत आहे. त्यानंतर त्यात चहा पावडर दोन चमचे टाकायचे आणि चार चमचे साखर टाकायचे. त्याला छान उकळून घ्यायचं, कलर छान येत आहे. त्यात एक कप दूध टाकून घेऊ. ते चमच्याने फिरवत राहू. सर्व एकत्र करून त्या उकळून घ्यायचं. उकळत आहे छान. झाला चहा तयार. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.